नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जी आपली चळवळ चालू आहे, जो आपला संवाद चालू आहे दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठीचा, त्या संवादात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, कोणत्याही परिस्थितीत पाणी परीक्षण का महत्त्वाचं आहे या विषयावर आज आपण आपल्याला संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. कारण जे आपण पाणी फवारतोय, जे पाणी आपण जमिनीतून देतोय ते पाणी अत्यंत चांगल्या दर्जाचं पाहिजे. ते अशासाठी पाण्याचाच मुळात जर ई सी वाढलेला असेल, एक मिली होप्सपेक्षा जर कमी असेल तरच ते पाणी चांगलं, अन्यथा त्या पाण्यात क्षारांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. ज्या जमिनीचा, ज्या पाण्याचा पी एचच मुळात जास्त असेल, ज्या पाण्यात मुळातच टोटल डिझॉल्व सॉल्ट जास्त असतील, हार्डनेस त्या पाण्याचा जास्त असेल, तर असं पाणी वापरायला खूप चुकीचं आहे. कारण एकपेक्षा थोडा ई सी जास्त असेल तर आपल्याला धेंचा करावा लागेल, ताक करून चालणार नाहीये. दोनपेक्षा जास्त ई सी असेल तर त्या पाण्याचा आपल्याला त्या बागेत किंवा त्या शेतात मुळा, पांढरे रताळ, शेवरी, ढेंचा अशी पिकं घेऊन आपल्याला त्या जमिनीचा ई सी कमी करावा लागेल. त्या पाण्याचा ई सी कमी करून घेऊन आपल्याला ते पाणी जमिनीसाठी वापरावं लागेल. त्यासाठी मग वापरणारं आपलं एच टू ओ सोपर असेल किंवा सल्फ्युरिक ॲसिड किती वेळा ड्रीपमधून द्यावं लागेल हे आपल्याला समजून जाईल. त्याचवेळी पाणी जर तपासलं नाही आणि पाण्यात जर क्लोराईडच्या मात्रा जास्त असतील, सल्फर जास्त असेल, टी डी एस हार्डनेस जास्त असेल, त्याचा ए सी आर जास्त असेल, कार्बोनेट्स बायकार्बोनेट्स कामापेक्षा जास्त असतील, तर असं फवारलेलं पाणी पानाच्या कडा करपवतात. परिणामी उत्पादन ज्यावेळी आपण माल काढणीच्या काळात येतो त्यावेळी ज्या पानातून क्लोरोफिल चांगलं पाहिजे असं पाण्यात पानात त्या क्लोरोफिल न राहिल्यामुळं शुगर कमी अत्यंत मिळते किंवा त्या एकूणच पिकाला जी मॅच्युरिटी यायला पाहिजे ती मॅच्युरिटी अजिबात येत नाही आहे. ह्यासाठी आपण फवारत असलेल्या पाण्याचं पाण्याचं आरोग्यसुद्धा चांगलं पाहिजे, तरच ते पाण्या पानाचं आरोग्य चांगलं ठेवेल. यासाठी जे पाणी आपण देणार आहे फवारणीसाठी किंवा ड्रीपसाठी, ते दोन्ही पाणी किमान वर्षातून तीन ते चार वेळा आपली तपासणी केली पाहिजे. म्हणजे ज्या ज्यावेळी पाण्याचा आपला सोर्स बदलतोय, उन्हाळ्यात पाणी खूप जमिनीत खाली गेलेलं असतं, पावसाळ्यात पाण्याची पातळी वर आलेली असते, हिवाळ्यात पाण्याची पातळी मध्यम लेवलला राहिलेली असते. बऱ्याच वेळा दोन तीन ठिकाणचं पाणी आपण शेताला टाकून ते पाणी फवारण्याचा प्रयत्न करत असतो. पण कोणत्याही परिस्थिती हे जे पाणी ज्या ज्यावेळी बदलतंय, खूप मोठा खर्च आहे अशातला भाग अजिबात नाही. दोन अडीचशे रुपयात आपण पाणी तपासून घेऊ शकतो. त्यामुळं असं पाणी परीक्षण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बागायतदार बंधूंनो, ह्या ज्या गोष्टींच्यावर जे आपण चर्चा करतोय ही जरी छोट्या चर्चा किंवा थोड सोप्या गोष्टी वाटत असल्या तरी त्या उत्पादनाच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. पाण्याचा व्हिडिओ आहे, काय बघायला नको किंवा त्यावर जास्त चर्चा व्हायला पाहिजे अशातला भाग नाही आहे, म्हणून ती चर्चा आपण टाळण्याचाही प्रयत्न करतो. आपण यंदा पाच आणि सहा एप्रिलच्या प्रशिक्षणात आपण ह्या विषयावर अत्यंत विस्तृतपणाने चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी विनंती करेन आपल्याला की प्रशिक्षण नेमकेपणाने जॉईन करण्याचा प्रयत्न करा. पुढं वर्षभर आपण संवाद साधतोय, तो संवाद चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजावा आणि आपल्या शेतीचा आपण स्वतः डॉक्टर व्हायचा असेल तर प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रशिक्षणही घेण्याचा प्रयत्न करा. विनंती आहे, चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना सांगा की कमी खर्चात सुद्धा द्राक्ष शेती करता येते. धन्यवाद.